नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आता जबरदस्त ट्विस्ट दाखवला आहे आणि तो म्हणजे पार्थ, काव्या, नंदिनी, जीवा यांची चांगलीच ताटातूट झालेली असते. आता ते एकमेकांचं तोंड सुद्धा पाहायला तयार नसतात. आता अशा वेळेला मात्र जीवा नंदिनीसाठी आणि काव्या पार्थसाठी घायाळ झालेली असते. आता त्यांना एकमेकांना भेटायची खूपच उत्सुकता असते, पण नंदिनी जीवाचं तोंड पाहत नसते आणि पार्थ काव्याच्या तर नावाची आंघोळच केलेली असते. आता काही केल्याने काव्याचं तोंड पाहायला हा पार्थ तयारच. आता काव्याला मात्र त्याला भेटायचंच असतं.
नसतो.
आता ती मानिनी आणि जीवाबरोबर बसून एक प्लॅनिंग करते आणि घरी येते आणि पार्थ समोर उभारून त्याच्याशी बोलते सुद्धा. आता पार्थ सुद्धा काव्याशी बोलतो. आता हे कसं शक्य असतं? पार्थ एवढा रागामध्ये असताना काव्याशी कसं काय बोलेल बरं? तेच या भागामध्ये मी तुम्हाला सांगणार.
तर आहे.
प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये तुम्हाला काय पाहायला आवडेल तेच मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आता आजच्या प्रोमोमध्ये असं दाखवलं आहे, मानिनी काव्या आणि जीवाला त्यांच्या पास्टबद्दल म्हणजेच भूतकाळाबद्दल सगळी काही माहिती डिटेलमध्ये विचारत असते. आता जीवा आणि काव्या मानिनीला समजावून सांगत असतात की आमच्या दोघांमध्ये असं काहीच नाही ज्यामुळे आमचे संसार तुटू शकतात आणि आमच्या दोघांचं असं काहीच आता सुरू नाहीये, आमचं एकमेकांवर प्रेम सुद्धा नाहीये, आम्ही दोघं आमच्या आठवणी मागे सोडून पुढे आलो आहोत, आमच्या दोघांचं एकमेकांवर अजिबात आता लक्ष नाहीये. आता जीवा म्हणतो माझं फक्त नंदिनीवर खरं प्रेम आहे आणि काव्या म्हणत असते माझं प्रेम पार्थवर आहे. आता सगळ्यांनाच माहीत आहे मानिनी ही काव्याच्या बाजूने असते. आता मानिनी या दोघांना खूपच समजावून घेताना दाखवलं आहे. मानिनी या दोघांना म्हणत असते तुम्ही मला कोणतीही समजूत घालू नका, कारण मला माहीत आहे तुमच्या दोघांची यामध्ये काही.
आता
नंदिनी इकडे पार्थला फोन लावून बोलत असते, म्हणजे त्यांची विचारपूस करत असते. त्यावेळेला पार्थ आणि नंदिनी खूपच भावूक होतात आणि आपण मोठे आहोत, त्यांना समजून घेतलं पाहिजे का, त्यांच्या चुका माफ करून आपलं नातं पुढे कंटिन्यू केलं पाहिजे का, अशा चर्चा करत असतात. त्यावेळेला पटकन आता नंदिनी डिवोर्स बद्दल पार्थकडे बोलून जाते. आता पार्थ मात्र म्हणतो मला काव्याची सतत आठवण येत असते, जिकडे तिकडे त्याच दिसत असतात, मी काय करू मला कळतच नाहीये, खूप त्रास होत आहे मला. आता नंदिनी पार्थला म्हणत असते माझ्या आणि जीवाच्या डिवोर्स बद्दल फास्ट ट्रॅकमध्ये मागणी केली आहे. हे ऐकून पार्थ पुन्हा निराश होतो. आता नंदिनी पार्थला म्हणत असते पार्थ तुम्हाला जर काव्याची एवढी आठवण येत असेल तर काव्याचा तुम्ही स्वीकार करा, कारण काव्या हसत हसत तुमच्याकडे यायला तयार आहे. पार्थ मात्र त्यावेळेला शांतच होतो. जर मी काव्यांचा स्वीकार केला तर तुमचं काय होईल नंदिनी? त्यावेळेला नंदिनी शांतच होते. आता इकडे मानिनी, पार्थ, जीवा एकत्र बोलत बसलेले. त्यावेळेला काव्या मानिनीला म्हणत असते काकू मला पार्थना भेटायचं आहे आणि मला त्यांच्याशी बोलायचं सुद्धा आहे, माझ्याकडे एक प्लॅनिंग आहे, ते तुम्ही कराल का आणि ऐकाल का?
असतात ना.
तर मानिनी म्हणते काय ग काव्या, काय मला करावं लागेल सांग, कारण मला तुम्हा दोघांना परत एकत्र हसत राहताना पाहायचं आहे.
त्यावेळेला काव्या म्हणते, मानिनी काकू उद्या घरामध्ये मेरी ख्रिसमसची पार्टी ठेवा. आता मानिनी म्हणते, अगं काव्या काय बोलतेस तू, मेरी ख्रिसमसची पार्टी आणि या अवस्थेमध्ये पार्थ कधीच मान्य करणार नाही. त्यावेळेला काव्या म्हणते, काकू तुम्ही काहीही करा पण उद्याची पार्टी ठेवा आणि त्या पार्टीमध्ये बघा मी तुमच्या आर्किटेक्ट बोकेशी कसं बोलायला सुरू करते. आता मानिनी सुद्धा काव्याला सपोर्ट करण्यासाठी हो हो म्हणते. आता काव्या तिच्या घरी निघून जाते आणि जीवा त्याच्या कामासाठी निघून जातो. आता इकडे मानिनी जाते पिहूकडे. आता पिहूला म्हणत असते, पिहू तुला मेरी ख्रिसमसची पार्टी एन्जॉय करायला आवडेल का गं? त्यावेळेला पिहू म्हणते, हो हो मामी खूपच आवडेल मला. त्यावेळेला मानिनी पिहूला म्हणते, जा पार्थ दादाकडे जा आणि पार्थ दादाला सांग आपल्या घरामध्ये मेरी ख्रिसमसची पार्टी ठेवायची आहे. त्यावेळेला पिहूसुद्धा पार्थकडे जाते आणि अशीच मागणी करते. आता पिहूला थोडा तापसुद्धा आलेला असतो, ती आजारीसुद्धा पडलेली असते, त्यामुळे तिला पार्थ नाही म्हणू शकत नाही. आता दुसऱ्या दिवशी घरामध्ये मेरी ख्रिसमसची पार्टी ठेवलेली असते. आता पार्थसुद्धा तिथे शांतच उभा असतो, कारण हे सगळं पिहूसाठीच चाललेलं असतं. आता लोकंसुद्धा जमा झालेली असतात आणि पार्टी सुरू होते. आता ही रम्या वसवत्या सुद्धा तिथे जमा झालेली असतात. आता पार्टीमध्ये अचानक एक सांताक्लॉज येतात आणि ती सांताक्लॉज दुसरं तिसरं कोणी नसून ती काव्याच असते. काव्याने सांताक्लॉजचा पोशाख घातलेला असतो आणि त्या पोशाखामध्येच पार्टीमध्ये आलेली असते आणि पार्थच्या जाऊन शेजारी उभारते आणि देशमुख अशी हाक मारते. आता पार्थ पाहतो तर काय शेजारी सांताक्लॉज येऊन उभारलेली असतात. आता पार्थ काहीच लक्ष देत नाही आणि त्यांच्याशी बोलत सुद्धा नाही. आता काव्या मात्र शांत बसते ती कुठली. आता या रम्याला थोडासा संशय आलेला असतो म्हणून त्या दोघांच्या मध्ये येऊन उभी राहते आणि काव्याला ढकलण्याचा प्रयत्न करत असते. आता ही काव्या तर काय थोडी नाही. आता काव्या ही रम्याला जोराने धक्का देते आणि देते ढकलून. आता ही रम्या सुद्धा तिकडे जाऊन एका खुर्चीवरच पडते. आता तिला लवकर उठताच येत नाही. आई ग आई ग करत तिथंच बसलेली असते.
आता
ही काव्या पार्थची काही केल्या पाठ सोडत नसते. आता मुद्दामून पडत्याला नाटक ही काव्या करते, त्यावेळेला पार्थ तिला झेलतो. आता पार्थ त्या सांताक्लॉजकडे एकसारखे पाहत असतो तेव्हा काव्याच आहेत त्या हे पार्थला कळून येतं. आता मात्र हे देशमुख चिडतायत की काय अशी काव्याला भीती पडलेली असते, पण असं काहीच होत नाही. पार्थ काव्यावर अजिबात चिडत नाही, उलट त्या पोशाखामध्ये पाहून पार्थ जोरजोराने हसायला सुरू करतो.
तर
काव्या घाबरत घाबरतच देशमुख अशी हाक मारते आणि पार्थ सुद्धा काव्याकडे मान वळवून उभा राहतो आणि गालातल्या गालात हसत असतो. आता मानिनी मात्र खूपच खुश असते, कारण या दोघांना पुन्हा हसताना पाहून तिला खूपच बरं बरं वाटत असतं. तर मंडळी, काव्या आणि पार्थ अशा रीतीने एक झालेले आहेत आणि तुम्हाला सुद्धा मालिकेत असंच पाहायचं आहे ना? काव्या आणि पार्थ पुन्हा एकत्र आलेला भाग पाहिला तुम्हाला खूपच उत्सुकता आहे, मला माहीत आहे.
तर लग्नानंतर.
लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये काव्या आणि पार्थ पुन्हा एकत्र होणारच आहेत, पण अजून वेळ आहे, तसा एपिसोड आला नाही. तर माझा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.